सोशल व्हॅल्यू बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था संचलित SV मातोश्री वृद्धाश्रम, कुपवाड. माणुसकी हाच धर्म. परिचय. SV मातोश्री वृद्धाश्रम ही एक समाजसेवी संस्था आहे, जी मानसिकदृष्ट्या विकलांग, निराधार, अपंग आणि बेघर व्यक्तींना काळजी आणि सन्मान प्रदान करण्यासाठी समर्पित आहे. संस्थेच्या प्रयत्नांद्वारे या उपेक्षित व्यक्तींचे जीवन उन्नत करण्याचे आमचे मुख्य ध्येय असून, बेघर मनोरुग्णांना सुरक्षित आश्रयस्थान आणि चांगल्या भविष्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमची संस्था कटिबद्ध आहे. पार्श्वभूमी. वर्ष 2018मध्ये स्थापित मातोश्री वृद्धाश्रम ही मिरज, जिल्हा सांगली, महाराष्ट्र येथे स्थित एक ना नफा संस्था आहे. मानसिक आव्हाने, निराधारता, अपंगत्व आणि बेघरपणाचा सामना करणाऱ्या व्यक्तींना सर्वसमावेशक आधार आणि काळजी प्रदान करणे हे संस्थेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. या व्यक्तींचे कल्याण आणि प्रतिष्ठेला प्रोत्साहन देणारे वातावरण तयार करण्यासाठी संस्था मागील 5 वर्षांपासून अथक परिश्रम करीत आहे. संस्थेची धोरणे. मानसिक मंदता असलेल्या व्यक्तींना ओळखण्यासाठी आणि त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी एक व्यापक दृष्टिकोन आवश्यक आहे, जो त्यांच्या गरजा आणि आव्हानांचा विचार करतो. मानसिक मंदता असलेल्या व्यक्तींसाठी समुदायाच्या सहभागाला आणि सामाजिक एकात्मतेला प्रोत्साहन देणे महत्त्वाचे आहे. सामुदायिक कार्यक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम, उपक्रम आणि त्यांचे स्वातंत्र्य आणि सामाजिक कौशल्य वाढवण्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण याद्वारे हे साध्य केले जाऊ शकते. संस्थेच्या मुख्य धोरणानुसार मनोरुग्णांवर उपचार करून त्यांना पुन्हा समाजाच्या मुख्य प्रवाहात नेऊन त्यांच्या जगण्याची उमेद निर्माण करणे. मानसिक आजारांसंदर्भातला दृष्टिकोन अधिक व्यापक होण्याची गरज आहे. समाजाचा या बाबतीतील प्रतिकूल दृष्टिकोन बदलण्यावर, जागरूकता आणण्यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. व्यक्ती केंद्रित जीवनशैलीत सामूहिक घटनांना जोडून एक सर्वसमावेशक समाज निर्माण करण्याच्या दिशेने काम करू शकतो, ज्यामुळे मानसिक रुग्णांना मदत करता येईल आणि देशात मानसिक रोगांबाबत जागरूकता निर्माण करता येईल. मतिमंद व्यक्तींची काळजी घेणाऱ्या कुटुंबासाठी आधार आणि संसाधने प्रदान करणे आवश्यक आहे. यामध्ये समुपदेशन, समर्थन गट आणि उपलब्ध सेवा आणि समुदाय संसाधनांबद्दल माहितीचा प्रवेश समाविष्ट असू शकतो. व्यक्तीची प्रगती आणि गरजा यांचे नियमित मूल्यमापन आणि निरीक्षण आवश्यक आहे. सतत समर्थन आणि सुधारणा सुनिश्चित करण्यासाठी उपचार योजना आवश्यकतेनुसार समायोजित केल्या पाहिजेत. मानसिक मंदता असलेल्या प्रत्येक व्यक्ती अद्वितीय आहे. त्यामुळे त्यांच्या पुनर्वसनाकडे सहानुभूती, संयम आणि व्यक्तिकेंद्रित दृष्टिकोन बाळगणे गरजेचे आहे. SV मातोश्री वृद्धाश्रमाचा उद्देश. एकतेची शक्ती आणि आपल्या मानसिकदृष्ट्या विकलांग प्रियजनांच्या जीवनावर त्याचा सकारात्मक प्रभाव ओळखणे महत्त्वाचे आहे. एक कुटुंब म्हणून एकत्र उभे राहून आणि त्यांना कधीही न एकटे न सोडण्याचा करार करून आपण त्यांच्यासाठी प्रेम, काळजी आणि समजूतदार वातावरण तयार करू शकतो. SV मातोश्री वृद्धाश्रमाद्वारे देण्यात येणाऱ्या सेवा. मातोश्री वृद्धाश्रम त्यांच्या लाभार्थ्यांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी खालीलप्रमाणे सेवा प्रदान करते. निवारा आणि निवास. SV मातोश्री वृद्धाश्रमात बेघर मतिमंद व्यक्तींना सुरक्षित आणि आरामदायी निवारा देते. त्यांच्या डोक्यावर छप्पर आणि त्यांना सुरक्षा वाटेल अशी जागा याची खात्री करून रहिवाशांना पौष्टिक जेवण, स्वच्छ अंथरूण आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. आरोग्य आणि पुनर्वसन. SV मातोश्री वृद्धाश्रम लाभार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर खूप भर देतो. त्यांच्याकडे समर्पित आरोग्य सेवा व्यावसायिकांची टीम आहे, जी वैद्यकीय तपासणी, आवश्यक उपचार आणि पुनर्वसन सेवा प्रदान करतात. संस्था हे सुनिश्चित करते की अपंग किंवा मानसिक आरोग्य आव्हाने असलेल्या व्यक्तींना त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आवश्यक काळजी आणि समर्थन मिळेल. एक कुटुंब म्हणून एकत्र उभे राहण्याचा आणि मानसिकदृष्ट्या अपंग असलेल्या प्रियजनांना कधीही एकटं न सोडण्याचा करार करण्याचा निर्णय हा प्रेम, करुणा आणि समर्थनाच्या सामर्थ्याचा पुरावा आहे. या ऐक्याद्वारे आम्ही एक पोषक वातावरण तयार करतो, जेथे ते भरभराट करू शकतात, वाढू शकतात आणि परिपूर्ण जीवन जगू शकतात. त्यांच्या कल्याणासाठी आमची वचनबद्धता केवळ त्यांचे जीवनच बदलत नाही, तर सामाजिक नियमांनाही आव्हान देते आणि अधिक समावेशक आणि स्वीकारार्ह जगाला प्रोत्साहन देते. एकत्रितपणे आम्ही आमच्या मानसिकदृष्ट्या विकलांग प्रियजनांच्या जीवनावर खोल आणि सकारात्मक प्रभाव पाडू शकतो.